महाशिवरात्रीला सूर्य, बुध अन शनी शुभयोग, ब्रह्मा विष्णूच्या समोर शिवलिंगाच्या स्वरूपात प्रगट झाले होते महादेव. हर हर महादेव. यंदा महाशिवरात्री 26 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. हा दिवस शिवभक्तासाठी खूप खास असतो. हर हर महादेव. यंदा महाशिवरात्री 26 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. हा दिवस शिवभक्तासाठी खूप खास असतो. यावर्षी महाशिवरात्रीला सूर्य, बुध आणि शनी कुंभ राशीत एकत्र असतील. या तिन्ही ग्रहांची युती आणि महाशिवरात्रीचे युती 2025च्या आधी 1965 मध्ये झाली होती. दुर्मिळ ग्रहांच्या संयोगात शिवाची पूजा केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतात असे मानलं जातं. त्या वर्षी महाशिवरात्रीला भगवान भोलेनाथासह सूर्य, बुध आणि शनी यांची विशेष पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. या योगात केलेल्या पूजेमुळे कुंडलीशी संबंधित ग्रहदोष देखील शांत होऊ शकतात. त्या दिवशी भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन आणि पूजा करणे शुभ मानलं जातं. ज्यांना कोणत्याही ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेता येत नाही ते भगवान शिवाच्या इतर कोणत्याही प्राचीन मंदिरात पूजा करू शकतात. जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर शिवलिंगाची घरीच पूजा करू शकता. महाशिवरात्रीशी संबंधित पौराणिक कथा. शिवपुराणानुसार एकदा ब्रह्मा आणि विष्णूमध्ये वाद झाला. वादाचे कारण होते की दोन्ही देव स्वतःला श्रेष्ठ असल्याचा दावा करत होते. जेव्हा दोन्ही देव दैवी शस्त्रांनी युद्ध सुरू करणार होते, त्याच क्षणी भगवान भोलेनाथ शिवलिंगाच्या रूपात त्यांच्यासमोर प्रकट झाले. भगवान महादेव म्हणाले की तुमच्या दोघांपैकी जो कोणी या शिवलिंगाचा शेवट शोधेल तो सर्वोत्तम मानला जाईल. हे ऐकून ब्रह्माजी एका टोकाकडे गेले आणि विष्णूजी दुसऱ्या टोकाकडे गेले. बराच वेळ ब्रह्मा आणि विष्णू आपापल्या टोकाकडे जात राहिले, पण त्यांना शिवलिंगाचा शेवट सापडला नाही. त्यावेळी ब्रह्माजींनी स्वतःला श्रेष्ठ घोषित करण्याची योजना आखली. ब्रह्मदेवाने केतकीचे एक रोप घेतले आणि शिवविष्णूंसमोर खोटे बोलण्यास सांगितले की ब्रह्मदेवाने शिवलिंगाचा शेवट शोधून काढला आहे. ब्रह्मा केतकी वनस्पती घेऊन शिवाकडे पोहोचले. विष्णूजीही तिथे आले आणि म्हणाले की मला या शिवलिंगाचा शेवट सापडत नाही. ब्रह्मदेव म्हणाले की मला या शिवलिंगाचा शेवट सापडला आहे, तुम्ही केतकी वनस्पतीलाही हा प्रश्न विचारू शकता. केतकीनेही देवासमोर खोटे उत्तर दिले. ब्रह्मदेवाचे खोटे बोलणे ऐकून भगवान शिव रागावले.
ते म्हणाले की तू खोटे बोललास, म्हणून आजपासून तुझी कुठेही पूजा केली जाणार नाही आणि केतकीने तुझ्या खोट्या बोलण्यात तुला साथ दिली, म्हणून माझ्या पूजेमध्ये त्याची फुले निषिद्ध असतील. यानंतर विष्णूजींना सर्वोत्तम घोषित करण्यात आले. ही घटना फाल्गुन कृष्ण चतुर्दशीची मानली जाते, म्हणून या तारखेला महाशिवरात्री उत्सव साजरा करण्याची परंपरा आहे.